नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका दिनेश बविल ते Social Worker या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक असा विषय आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, जे की समाजातल्या शाळकरी विद्यार्थ्यांना म्हणजेच इयत्ता आठवी, नववी आणि दहावी या तीन वर्गातील विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाचा विषय ठरणार आहे. मुळात आपण सर्वजण शेतकरी कुटुंबातील, आपल्या सर्वांची नाळ ही शेती आणि मातीशी जोडलेली आहे. परंतु आपल्याच परिसरामध्ये काही असे शेतकरी कुटुंब आहेत जे हालाकीच्या परिस्थिती, सर्वसामान्य कुटुंब, शेतकरी कुटुंब असे आहेत की ते हालाकीच्या परिस्थितीमध्ये आपले जीवन जगत आहेत आणि त्याच कुटुंबातील विद्यार्थ्यांना खाजगी ट्युशनची अत्यंत गरज आहे. परंतु सध्या ट्युशनची फीस पाहता गगनाला भिडलेले आहेत आणि ते त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी ते पेलणारं नाही अशी परिस्थिती आहे. आणि काही लोकांची, काही आईवडिलांची जिद्द आपल्या लेकरांना शिकवण्यासाठी त्यांनी कर्ज काढून, कष्ट करून ते ट्युशनची फीस भरण्यासाठी कर्ज काढत आहेत, कष्ट करत आहेत आणि काही कालांतराने कर्ज भरू शकल्यामुळे विविध प्रकारच्या टोकाचे पाऊल उचलण्याचा प्रयत्न त्या शेतकरी कुटुंबाचा, सर्वसामान्य कुटुंबातील लोकांचा होत आहे. आत्महत्या करणे, आपले जीवन संपवणे अशा प्रकारच्या विविध घटना आपण विविध बातम्यांच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतच असतात. म्हणून या विद्यार्थ्यांसाठी आपण सर्वसामान्य कुटुंबातील लोकांसाठी आपल्या समाजातल्या एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी एक ईगल फाउंडेशन सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून फक्त आणि फक्त तीनशे पासष्ट रुपयेमध्ये इयत्ता आठवी, नववी, दहावी ह्या विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांसाठी खाजगी ट्युशनची सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी एक संकल्प केलेला आहे. ही संकल्पना घेऊन मी निघालो आहे, परंतु ह्यासाठी मला समाजातल्या पंचवीसशे लोकांची गरज आहे आणि ह्या पंचवीसशे लोकांच्या मा लोकांच्या माध्यमातून हे भव्य असं उपक्रम हे उभं टाकणार आहे. म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून समाजातल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया असतील, हा उपक्रम चालू झाला पाहिजे का, समाजातल्या विद्यार्थ्यांना ह्याचा फायदा होईल का, हे आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून माझ्या मला समजतील, हा यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. म्हणून आज सहजासहजी विचार केला असता समाजातल्या एका विद्यार्थ्याचं खाजगी ट्युशनची फीस ही वर्षाची तीस हजार रुपये तीन विषयाची, म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस हजार म्हणजे सा सात हजार ते आठ हजार रुपये एका विषयाला चालू आहे. आणि समाजातले पंचवीसशे लोक जर एका ठिकाणी आले तर विद्यार्थी एक रुपये दिवसाचा भरेल आणि वर्षभर तीनशे पासष्ट रुपयेमध्ये फक्त आणि फक्त तीनशे पासष्ट रुपयेमध्ये वर्षभर ट्युशन घेईल.
आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण हजारो रुपये खर्च करतो आणि ह्या उपक्रमासाठी एक रुपये जर खर्च केलो तर समाजातल्या पाचशे ते सातशे विद्यार्थी हे फक्त आणि फक्त तीनशे पासष्ट रुपये भरून खाजगी ट्युशनचा लाभ घेऊ शकतात आणि सर्वसामान्य कुटुंबातील आई-वडिलांचे जवळजवळ नव्वद लाख ते एक कोटी रुपये वाचणार आहेत. तर मुळात आपल्या धर्माबादमध्ये विविध उपक्रम घडत असतात, विविध समाजसेवक आहेत, त्यांच्या पद्धतीने ती सेवा करत असतात, विविध आध्यात्मिक संघटना आहेत. सर्व संघटनांना माझी विनंती असेल ह्या उपक्रमासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावं आणि आपल्या ह्या उपक्रम उभा करण्यासाठी मी एकटा निघालोय, परंतु एकट्याने हे कार्य शक्य नाही. आपल्या सर्वांचं सहकार्य असणं महत्त्वाचं आहे आणि दिवसाचा एक रुपया आपल्या सर्वांसाठी काय खूप मोठी गोष्ट नाही, परंतु लोकांना वाटेल की हे काही शक्य होणार नाही, परत हे सगळं सगळ्या गोष्टी फावल्या आहेत असं एक शंका येत असते. मुळात ह्या गोष्टी होतात, शक्य होतात, फक्त समाजातील लोक एका ठिकाणी आले पाहिजे. समाजाच्या हितासाठी कार्य करण्यासाठी जेव्हा आपण बाहेर पडतो <clears throat> तेव्हा समाज आणि भगवंत हे आपल्या पाठीशी शंभर टक्के उभं असतं. हे आपण ह्यापूर्वी मी जे छोटे मोठे समाजाच्या हिताचे, समाजाच्या समाजात वावरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे छोटे मोठे उपक्रम घेतले तेव्हा सुद्धा माझ्या पाठीमागं हेच समाज उभं टाकलेलं होतं आणि आज सुद्धा हे उपक्रम चालू करण्यासाठी सुद्धा समाजातली ही पंचवीस लोक पंचवीसशे लोक माझ्या पाठी उभं उभं राहतील हे मला खात्री आहे. आणि हे उपक्रम येत्या काळामध्ये समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोलाचं ठरणार आहे. आणि आपल्याला शंका येईल की हे शक्य आहे का, काही लोक ट्रोल करतील, काही लोक हसतील, परंतु मुळात सांगतो येत्या काळामध्ये आता सध्या जरी सध्याची स्थिती पाहता एका विद्यार्थ्याला तीस हजार रुपये वार्षिक खाजगी ट्युशनच्या फीसची खर्च आहे, तर येत्या काळामध्ये पन्नास हजार होणार नाही, एक लाख होणार नाही याची काही गॅरंटी आहे का? मुळातच नाही. मुळात खाजगी ट्युशन घेणाऱ्याला आपण दोष देणे हे चुकीचे असणार आहे, कारण त्यांची चूक काही नाही. त्याचा वाढता वाढत्या महागाईमुळे हे सर्व गोष्टी वाढत चाललेल्या आहेत. म्हणून समाजातल्या लोकांसाठी ह्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, यासाठी मी ईगल फाउंडेशन सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून मी हे उपक्रम हाती घेतलेला आहे आणि या उपक्रमासाठी मला पंचवीसशे लोकांची पंचवीसशे लोकांचं सहकार्य मिळणार आहे हे मात्र नक्की. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले आपण असल्यामुळं आपण शेतकरी कोचिंग क्लासेस ह्या कोचिंग क्लासेसची स्थापना करण्याचा आपण एक संकल्प केलेला आहे. म्हणून प्रत्येकाला तीनशे पासष्ट रुपये म्हणजे दिवसाचा एक रुपये हे खूप मोठी गोष्ट नाही आहे, परंतु लोक विचार करतील ह्या गोष्टी सगळ्या चुकीच्या असतात. चुकीच्या असतात म्हणजे कसे की ह्या समाजामध्ये तसे पण गोष्टी घडत असतात, म्हणून लोकांचा विश्वास बसत नाही. तर या व्हिडिओच्या खाली आपण क्यू आर स्कॅनर दिलेला आहे, आपण तपासून घेतलं पाहिजे की त्या स्कॅनरवरती स्कॅन केल्यावरती आपल्याला ईगल फाउंडेशन सेवाभावी संस्था या संस्थेचा अकाउंट येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण फक्त आणि फक्त तीनशे पासष्ट रुपये वार्षिक ती रक्कम दान स्वरूपात द्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही डोनेट करता, डोनेट केल्यावरती त्याच्या खाली आपल्याला एक नंबर देण्यात आलेला आहे आणि त्या नंबरवरती आपला आपलं पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्या आणि डोनेट केलेलं जे तुम्ही फोनपेवरती, गुगल पेवरती जे डोनेट केलेलं आहे त्याचं स्क्रीनशॉट, ह्या सर्व गोष्टी आपण व्हॉट्सअपवरती पाठवायचं आहे आणि व्हॉट्सअपवरती पाठवल्यावर आपल्याला ह्या डोनेशनची पावती भेटणार आहे. आणि मुळात कोणाच्याच हाती, कोणाच्या फोनपेवरती कोणाच्याच कुठे हाती वगैरे ही रक्कम द्यायची नाही आहे. ती रक्कम फक्त आणि फक्त त्या स्कॅनरवरती स्कॅन करून तीनशे पासष्ट रुपये डोनेट करायचा आहे. डोनेशन केल्यावरती पावती ही शंभर टक्के घेतलीच पाहिजे. आणि मुळात मला हा व्हिडिओ केलाय मी, परंतु मला समाजातल्या लोकांची काय प्रतिक्रिया असेल, काय लोकांकडून काय प्रतिक्रिया येणार ह्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. आपण बिनकामाच्या व्हिडिओ आपण शेअर करत असतो. लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. मुळात हा व्हिडिओ समाजाच्या उपयोगाचा आहे, समाजातल्या विद्यार्थ्यांचा उपयोगाचा आहे. म्हणून माझी विनंती असेल जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हे जे विचार आहेत सर्वसामान्य समाजातील लोकांपर्यंत पोचतील आणि शेतकरी कुटुंबातील ह्या ज्या माझ्या बहीण भावंड आहेत, जे की आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब आहेत, सर्वसामान्य कुटुंब हालाकीच्या परिस्थितीमध्ये जे जीवन चालवत आहेत, अशा माझ्या बहीण भावंडासाठी, ब त्यांच्या लेकरांसाठी हे उपक्रम मी हाती घेत आहे. आणि शंका येईल तीनशे पासष्ट रुपयेमध्ये क्वालिटी कशी असणार शिकवण्याची, तर आपण तज्ज्ञ शिक्षक ह्या उपक्रमासाठी घेणार आहोत. आणि येत्या काळामध्ये तीन शिक्षक ह्या उपक्रमासाठी, ह्या ट्युशनसाठी शिकवणार आणि त्याच्या माध्यमातून तीन विद्यार्थ्यांना तीन शिक्षण सुशिक्षित जे बेरोजगार विद्यार्थी आहेत, जे चांगल्या पद्धतीचं शिक्षण शिकून घरी बसलेले आहेत, प्रेशर घेत आहेत, त्यांच्यासाठी हे तीन शिक विद्यार्थ्यांना शि रोजगार पण मिळणार आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून तीन घरं चालतील आणि विद्यार्थ्यांच्या जो अवाढव्य रक्कम खर्च होत आहे, जवळजवळ एक कोट नव्वद लाख ते एक कोटी रुपये दरवर्षी हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं व सर्वसामान्य लोकांचं खर्च होत असते, तर ते पैसे वाचतील आणि येत्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं शिक्षण ह्या ट्युशन, खाजगी ट्युशनमध्ये देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणून तीनशे पासष्ट रुपये तुमच्यासाठी खूप मोठी रक्कम नाही, परंतु एक पाऊल पुढं टाकून आपण ह्या उपक्रमासाठी सहकार्य करावं आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून मला समाजामध्ये हे उपक्रम चालू हे तर चालू झालंच पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून सर्व गोष्टी आपले क्लिअर आहेत. सर्वांनी यासाठी लक्षात घ्यायचं आहे आणि सर्वसामान्य माझ्या धर्माबाद तालुक्यामधून मला पंचवीसशे लोक मदत करतील का, समाज माझ्या पाठीमागं उभं टाकेल का, हे आपण पाहणारच आहोत. तर येत्या काळामध्ये हे उपक्रम मोलाचा ठरणार आहे आणि ह्या उपक्रमाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडणार आहेत. म्हणून सर्वांना माझी परत एकदा विनंती असेल की ह्या ह्या उपक्रमासाठी आपण सर्वांनी मदत करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.